श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत की घरातील देवघरात कोणकोणत्या वस्तू चुकून पण ठेवता कामा नये. ह्या वस्तू ठेवले की ह्यांचे वाईट परिणाम जीवनात होत राहतात. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. घरातील देवघर किंवा मंदिर खूप महत्त्वाचे असते. यात काय ठेवावे व काय ठेवू नये याची माहिती शास्त्रामध्ये उपलब्ध आहे. निषिद्ध वस्तू ठेवल्या असतील तर घरात भांडणतंटे होत राहतात, अशांतता निर्माण होते, मानसिक ताणतणाव निर्माण होतो, तसेच आर्थिक प्रगती देखील थांबते. पूजेच्या खोलीत भंगलेली मूर्ती किंवा चित्र ठेवलेले असेल तर ते लगेच काढून टाकावे. हे शुभ मानले जात नाही. यासोबतच एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नयेत. आपल्या कुलदेवताची एकच मूर्ती पुरेशी आहे. जास्त मूर्ती ठेवल्याने होणारे काम अजिबात पूर्ण होत नाहीत. तसेच अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे शिवलिंग ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा राहते. कोणत्याही देव किंवा देवीचे उग्र स्वरूपाचे चित्र घरात किंवा मंदिरात ठेवू नये, ते अशुभ मानले जाते. माता कालीचे उग्र रूपातील मूर्ती किंवा फोटो काढून टाकावी. एकापेक्षा जास्त शंख ठेवू नये. खूप जास्त शंख असणे अशुभ मानले जाते. तुटलेला शंख देखील नसावा. शिळी फुले, हार किंवा निरुपयोगी पूजेचे साहित्य त्वरित काढून टाकावे. ते घरात नकारात्मक ऊर्जा तयार करतात. जर तुम्ही देवी देवतांसह तुमच्या देवघरात पूर्वजांचे फोटो ठेवले असतील तर देवी देवतांना राग येऊ शकतो आणि त्यांच्या कोपामुळे घरात अशांतता निर्माण होऊ शकते. माचीस देवघरामध्ये ठेवू नये. माचीस ठेवल्याने घरात भांडणांचे वातावरण निर्माण होऊन घरगुती कलह वाढू शकतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मंदिरात चाकू, कात्री यांच्यासारख्या धारदार वस्तू ठेवू नयेत. अशा प्रकारचे अजून व्हिडिओ व महत्त्वाची माहिती समजून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.